पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादास सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निष्ठावंतांचा पंढरीत उपक्रम पंढरपूर प्रतिनिधी आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून महाप्रसादाचे आयोजन शिवसेना ठाणे विभाग यांच्या वतीने पंढरपूर येथील नवीन बस स्थानक मनमाडकर मठ परिसर या ठिकाणी करण्यात आले आहे या महाप्रसादास मंगळवारपासून सुरुवात करण्यात आली यामध्ये भात दोन प्रकारच्या भाज्या चपाती अस्सल तुपातील गोड शिरा हे पदार्थ करण्यात आले आहेत एका ठिकाणी दिवसभर एक लाख भाविक महाप्रसाद घेतील अशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे यासाठी नवीन बस स्थानक व मनमाडकर मठ परिसरात भव्य असा शामियाना उभारण्यात आलाय मंगळवारी या महाप्रसाद ठाणे महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती राम रेपाळ शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली यावेळी शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते काय येणारा वारकरी हा कडे येणारा वारकरी हा अतिशय सर्वसामान्य नागरिक असतो आणि गरिबाचा देव म्हणून पांडुरंगाकडे पाहिले जाते आणि मला वाटतं देशात असा सोहळा होत नाही की त्या ठिकाणी जवळपास पाच पंचवीस लाख दिंडीबरोबर ते आणि रोज अप डाऊन करून येणारे असा जवळपास एक कोटभर भाविक त्या ठिकाणी इथं पंढरपूरला येत असतो आणि मग या ठिकाणी भाविक आला तर त्यांच्या जेवणाची गैरसोय होऊ नये पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये इव्हन संध्याकाळी त्या ठिकाणी राहण्याची गैरसोय होऊ नये म्हणून महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आदेश केला की त्या ठिकाणी येणारा वारकरी याचीच आपण सेवा केली तरच त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्ही एक शिवसैनिक आहात आणि म्हणून त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापदी बाळासाहेबजी ठाकरे गुरुवरेजींचा वारसा त्या ठिकाणी पुढं घेऊन जाण्याचे आदेश त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी दिलेले आहेत आणि प्रत्येक बावीस भक्ताची त्या ठिकाणी पोटाची अन्नाची व्यवस्था झाली पाहिजे आणि त्यांची सगळी बाकीच्या काय आम्ही मसाज सेंटर देखील पायाचं त्यांना केले ठेवलेलं आहे दाढी कटणीचे स्टॉल ठेवलेले आहेत त्या ठिकाणी मेडिसिनचे देखील स्टॉल ठेवलेले आहेत इस्तरीसुद्धा त्या ठिकाणीचे स्टॉल ठेवलेले आहेत म्हणजे आमदे काय काय पदार्थ आहे आणि उद्या एकादशीला काय असणार आहे आत्ता जेवणामध्ये आज भात भाजी चपाती शिरा दोन भाज्या अशा प्रकारचा पूर्ण अन्न असा आजचाच मेनू आहे आणि उद्याचं त्या ठिकाणी आपली साबुदाण्याची खिचडी केळी राजगिऱ्याचा लाडू आणि एक शरबत बॉटली दोनशे एम ए अडीचशे आणि पाण्याची बॉटल अशा प्रकारचा उद्याचा मेनू असणार आहे उद्या सी एम साहेब जरूर इथे या ठिकाणी भेट देणार आहेत त्याच्यामुळं त्यात काही शंकाच नाही आहे हा उपक्रम तीन दिवस चालणार आहे आणि तो सकाळी नऊला चालू होऊन संध्याकाळच्या शेवटच्या वारकऱ्यापर्यंत हा आमचा त्या ठिकाणी महाप्रसादाचा त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आम्ही सर्वच आमचे पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळी नेते मंडळी आज ठाण्याहून स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचे अतिशय विश्वासो त्या ठिकाणी समजले जाणारे ठाणा महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सभापती त्या ठिकाणी रामभाई रेपाळे साहेब त्याचबरोबर गट गटनेते मालटक्के साहेब माल आणि आमचे शेलार साहेब कोटवाणी साहेब आहेत सुरेश साहेब आहेत त्यानंतर आमचे चंदे आहेत अशी सर्व ठाण्याची त्या ठिकाणी साहेबाची अतिशय जवळची लोकं या ठिकाणी सेवाभाव म्हणून त्या ठिकाणी आणि बारकाईनं प्रत्येक वारकऱ्याची सेवा करण्यासाठी आलेले आहेत त्याचबरोबर आमचे स्थानिकचे पदाधिकारी प्रियंका परांडे असतील चरणजीत चौरे असतील मनीषजी काळजी असतील त्या ठिकाणी महेश चोटे असतील मुबिना मुलानी असतील हे सर्व पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते भाऊ कदम असतील त्याच ठिकाणी रमेशजी डुबल असतील सर्व शिवसैनिक सेवाभावी होतात सेवाभावी फक्त साहेबांनी सांगितलं आहे जाहिरात करण्यापेक्षा मला तुम्ही त्या ठिकाणी वारकऱ्याची सेवा केलेली अधिक आवडेल आणि ते अभिप्रेत राहील ते मला त्या ठिकाणी भावेल म्हणून आज जाहिरातबाजी पोस्टरबाजी करण्यापेक्षा त्या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्याचीच करण्याचा आदेश त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री मोदयांनी दिलेला आहे आणि त्यांचा आदेश आम्ही त्या ठिकाणी सरसंदावत मानून काम करतो किती हो जवळपास आजच्या मितीला एका दिवसाचं आम्ही एक लाख लोकांचं जेवण या ठिकाणी आजची देऊ शकतो तरीसुद्धा त्या ठिकाणी आणखीन आम्ही मजूर वाढवले एक दीड लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे शेवटी किती जर केलं तर ह्या वैष्णवाच्या महापुरापुढं आमच्यासारख्याची तुटपुंजी व्यवस्था तुटकुंजी पडणार आहे हे आम्हालाही जाणतं आहे परंतु यातून आम्हाला शिकायला मिळेल अधिक येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं नेटकेपणानं यातून ज्या ज्या अडचणी येतील त्यातून आम्ही त्या, त्या ठिकाणी सुधारणा करून याच्यापेक्षाही अधिक पुढचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करू <laughs> पंढरीच्या पावन नगरीत हा उपक्रम चालू आहे काय वाटतं रामकृष्ण हरी पंढरीच्या या पावन नगरीमध्ये अवघी पंढरी एकदम भाविकाने दुमदुमलेली आहे नामाचा गजर होतो आहे आणि येणारे करोडो भाविक विठुराया चरणी लीन होण्यासाठी मोठ्या श्रद्धेने एवढ्या कित्येक शेकडो किलोमीटर लांबून येत आहेत आणि येणाऱ्या भाविकांना आपली सेवाभाव ह्या वृत्तीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला आदेश केले जसं गेल्या वर्षी आपण अन्नप्रसाद सोय केली होती त्याचप्रमाणे किंबहुना त्याहीपेक्षा जास्त गेल्या गेल्यावर एक सेंटर होते तर आता दोन सेंटरमध्ये जेवढे भाविक येतील त्यांना चांगल्या दर्जाचं भोजन जे आपण सगळे मिळून खातो ते स्वतः तुम्ही लक्ष देऊन शुद्ध तुपातला शिरा डाळ भात दोन भाज्या चपाती असं नानांनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण आहार त्यांना मिळावा शुद्ध पिण्याचं पाणी म्हणून भिस्तेरी आपण देतो आहे आणि सर्वत वाटपसुद्धा आहे ठिकठिकाणी आरोग्यासाठी त्यांच्या आनंद आषाढीच्या वारीमध्ये प्रचंड असं समाधान आम्हाला लागतं आहे आणि साहेबांचं म्हणणंच असं आहे जे गुरुवर्य धर्मवीर आनंदगेर साहेबांपासून आम्ही शिकलो आहे त्यांच्या चालमी तयार झालो आहे की येणारा प्रत्येक व्यक्ती सुखा समाधाने आनंदी होऊन गेला पाहिजे विठ्ठलला काय विठुराया चरणी लीन होऊन आम्ही नम्रपणे हे प्रार्थना करतो की विठुराया असंच गोरगरिबांची शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची सेवा आमच्या भाईंच्या हातून घडू दे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जशी दहा वर्षात काम करू शकत नाही ते दोन वर्षात करून दाखवलं अशी सेवा करण्याचं भाग्य शिंदे साहेबांना द्यावं आणि त्यांच्यामध्ये आमचाही थोडा खारीचा वाटा असावा ही आम्ही विठुरायाच्याणी प्रार्थना करतो